नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या आपण रजपूत साहेबांच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आहोत. अतिशय गुणवत्तापूर्ण पहिल्या वर्षाचा हा प्लॉट आहे. हार्वेस्टिंगला अजून दीड ते दोन महिन्या टायमिंग आहे, परंतु याच्या फुगवणी करता किंवा साईज करता, चक चकाकी करता किंवा चांगलं लस्टर यावं, चांगली शुगर यावं याकरता तंतोतंत नियोजन हे भारत कृषी सेवेचं आहे. साहेबांना आम्ही सांगितलं होतं की प्रत्येक फटा आपण बांधून घ्यायचा आहे, त्यानुसार तार टाकलेली आहे. आपण बघू शकता की इथं दोन बांबू टाकून अशी आपण तार लावून प्रत्येक फंटा जो आहे तो बांधून घेतलेला आहे. कारण काय होतं, हवा खेळती राहिल्यानंतर सूर्यप्रकाश चांगला मिळतो आणि चांगला प्रत्येक स्प्रे जो आहे तो व्यवस्थित बसतो. कारण डाळिंब बागेमध्ये स्प्रेला खूप महत्त्वाचा आहे, कारण माल लागत असताना त्यावर चट्टा येऊ नये किंवा त्याचं सनबर्निंग होऊ नये याकरता हवा खेळती राहणं, त्यानंतर त्याचं कव्हरिंग कशा प्रकारे करावं, हे सगळं नियोजन भारत कृषी सेवेच्या माध्यमातून सुरेश रजपूत साहेबांना चालू आहे. एक वर्षाच्या या प्लॉटमध्ये खूप जबरदस्त अशा प्रकारचा माल आहे. प्रत्येक झाड अक्षरशः लकडून गेलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट आणि गुणवत्तापूर्ण हा प्लॉट आलेला आहे. आपण जमीन बघू शकता, अतिशय पाणथळ जमीन आहे, म्हणजे पाण्याचा निचरा होत नाही, परंतु अशा जमिनीत सुद्धा आपण अशा प्रकारचं गुणवत्तापूर्ण उत्पादन घेऊ शकता. आपल्या देखील काही अडचणी किंवा समस्या असतील तर आजच भारत कृषी सेवा ॲप डाउनलोड करायचा आहे आणि डाळिंब क्षेत्रामध्ये एक उल्लेखनीय पाऊल टाकायचं आहे. धन्यवाद.